सध्या राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी या घडत आहेत आणि अशातच राज्यातील अनेक प्रकल्प हे गुजरातच्या दिशेने जात असल्याचे एकंदरीत चित्र सगळ्यांसमोर आहे आणि आता यावरूनच एक नवा आरोप सध्या चालू झाला आहे. राज्यातील एक मोठा प्रकल्प राज्याबाहेर जाणार असल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. mahanand dairy प्रकल्प आता गुजरातला जाणार असल्याच्या मुद्द्यावरून वातावरण तापलं आहे आणि यावरूनच विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला आहे. महानंदचे चेअरमॅन राजेश परांजणे यांच्यासह संचालक मंडळाने राजीनामा दिला आहे. त्यामुळे महानंद आता एन डी डी बीकडे हस्तांतरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र महानंद एन डी डी बीकडे जाणार असल्याने विरोधक मात्र चांगलेच संतापले आहेत. अशातच राष्ट्रवादीचे नेते म्हणजेच जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलं आहे आणि सरकारवर ताशेरे ओढले आहेत. नेमके जितेंद्र आव्हाड काय म्हणाले हे जाणून घेऊया. मुद्दामून रात्री ट्विट करत आहे. उद्या सकाळीच महानंद डेअरीत जा, डेअरीतून दूध विकत घ्या, देवाला दुधाचा अभिषेक करा, गोड शिरा करा, जेवढं शक्य असेल तेवढं गोडधोडही करा. आता हे काय नवीन सांगतो आहे असं म्हणाल. हे सांगायचं कारण म्हणजे महानंद आता गुजरातला विकले. जय हो महानंद की, अशा खोचक शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक विरोधकांनी देखील सरकारवर जोरदार टीका केली आहे. शिवसेनेचे नेते म्हणजेच संजय राऊत यांनी देखील सरकारवर टीका केली आहे. महाराष्ट्रातील उद्योग आता गुजरातकडे वळवले जात आहेत. आज उद्योग जात आहेत, उद्या मुंबईही गुजरातमध्ये नेली जाईल. हा devendra fadnavis आणि eknath shinde यांचा डाव आहे, अशा खोचक शब्दात संजय राऊत यांनी देखील सरकारवर टीका केली आहे. एकंदरीत आता mahanand dairy यावरून राज्यातील राजकारण हे तापलं आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असेल. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.